आंदोलक शेतकऱ्यांवर पोलिसांचं गोळीबार सत्र सुरूच. सांगलीत पुन्हा गोळीबार, शेतकरी जखमी. पनवेलमधील पाटील फार्म हाऊसवर चार जणांची हत्या, तिघांची ओळख पटली. उपराकार लक्ष्मण मानेंचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन, भटक्या विमुक्तांचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची मागणी. बाळासाहेबांच्या प्रकृतीच्या चौकशीसाठी राज ठाकरे पुन्हा मातोश्रीवर. सांगलीत पुन्हा एकदा पोलिसांनी गोळीबार केला. यात प्रवीण पाटील हा शेतकरी जखमी झालाय. सर्वोदय सहकारी साखर कारखान्यासमोर आंदोलन सुरू असताना पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांनी हवेत गोळीबार केला. दरम्यान सरकार आणि पोलिसांच्या मोघलशाही विरोधात तिन्ही शेतकरी संघटना एकत्र आल्यात. यापुढे शेतकऱ्यांसाठी हातात हात घालून लढा देऊ असा निर्धार शेतकरी संघटनांनी केलाय. त्यामुळे यापुढे राजू शेट्टी, रघुनाथ दादा पाटील आणि शरद जोशी यांच्या शेतकरी संघटना एकत्र येणार आहेत. तिकडे सलग चौथ्या दिवशी शेतकरी संघटनेचं चक्काजाम आंदोलन सुरूच आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्रवाशांचे हाल होत आहेत. ऊस दर वाढीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात पोलिसांच्या गाड्यांना लक्ष्य करणं सुरूच आहे. आज करवीर तालुक्यातल्या दिंडनेरलीजवळ रास्ता रोको करणाऱ्या स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची जीप पेटवून दिली आहे. पनवेलमधल्या पाटील फार्म हाऊसवर चार जणांची हत्या झाली आहे. त्यापैकी एकाला दगडानं ठेचून मारल्याचं समोर आलंय. चार जणांपैकी तिघांची ओळख पटली असून नितीन जोशी, बळीराम टोपले, रामदास पाटील अशी या तिघांची नावं आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुन्हा एकदा मातोश्रीवर दाखल झाले. बाळासाहेबांच्या प्रकृती चौकशीसाठी राज यांनीही भेट घेतली. याशिवाय काँग्रेस नेते कृपाशंकर सिंग यांनीही मातोश्रीवर हजेरी लावली. भटक्या विमुक्तांचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी उपराकार लक्ष्मण माने यांनी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या घरासमोर आंदोलन केलं. कडक पोलीस बंदोबस्त असल्यानं पोलिसांनी तातडीनं लक्ष्मण मानेंसह काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पोलीस बळाचा वापर करून आंदोलन चिरडणं गृहमंत्र्यांना शोभत नाही अशी टीका यावेळी लक्ष्मण माने यांनी केली.